या देशात माझ्या आरक्षणाचा फायदा निर्णय राज्याचा घेणारा त्यांची मी होतो दरामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता लोकसभा की स्वाताचं वैशिष्ट्य हे आहे की सारता नेहमीच पुनोगामी विचाराला पाठिंबा देणारा दिला आहे स्वातंत्र्याच्या तविणीमध्ये अतिशय मनाचं योगदान देणार आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांची नावं घेता येतील यशवंतराव चव्हाण ये आनंदराव चव्हाण यशवंतराव मिळते अशी तरतुत्व लोकांची एक प्रचंड फलितण होऊन गेली आणि त्यांच्या विचाराचा फायदा अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांचा वेळ आहे आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतं आहे त्यांना पर्याय देण्याच्या दृष्टीनं जे काय आम्हा लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत प्रयत्न सुरू होत आहेत याला प्रतिसाद द्यायला सातारा जिल्हा हा आज आहे इंडिया आघाडीच्या संबंधी समोर राज्यात ठिकठिकाणी जिल्ह्याचं काम सुरू आहे पण सातारा जिल्हा असा आहे की यांनी फायद्यांदा या जिल्ह्यातल्या सगळ्या पुरोगामी लोकांचे आणि एन जी ओ जिथं मोठ्या प्रमाणे काम करतात त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका ही देणारा सातारा एक रंगाचा जिल्हा आहे आणि आजच हे निएमिकेचा अर्ज भरण्याच्या संबंधीचा हा कार्यक्रम याचा विषय विश्वा काही कार्यक्रम नव्हता पण याला प्रतिसाद देण्याच्यासाठी त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हाताळण्याच्यासारखेला आज लोक उपस्थित या ठिकाणी आहे त्याच्यात म्हणजे एक गोष्ट आहे की देशाचे परिवर्तन हवं आहे इंडिया आत्मविश्वास का <Five pressing Gegen West> <F gezúcime> <frogoples> आपल्या उमेदवार जे शशिकांत शिंदे आहेत त्यांच्यावर आरोप केले खरं म्हणजे त्यांच्यावर सर्वे एजन्सी असताना सुद्धा आरोप करून त्यांना काय साध्य करायचं होतं साध्य काय करायचं सगळं त्यांच्याकडे सांगायचं दुसरं काही नाही त्यांच्या कामाच्या संबंधी काही करू शकत नाही लोकांचा फसीचा शिंदेला लिहिला याची खात्री त्यांना असल्यामुळे हे चुकीच्या रस्त्याचे असतात मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र फेस सगळ्या कर लोकांच्या समोर ठेवा आपल्याला नाण्या खरक येते त्यामुळे आपल्याला त्या त्यासमधीची चिंता करायचं कारण नाही आणि मला वाटतं तुम्ही उद्या देतात अमित शहा आज म्हणाले की मुलीमुळे राष्ट्रवादी म्हणतात अनेकदा मंदिर म्हणजे अमित शहा पक्षसंघामध्ये अमित शहा मंच व्हायच्या तर तरी या देशाचे कोणते संघटक आहेत हे उत्तम अर्मेराय देशात चालवतात असा काही त्यांचा परिचय गरी नव्हता अधिकाधी देशाची सत्ता मोदींच्या वेळी त्यांच्या हातात आली आणि अनेक गोष्टी ते बोलत असतात ते सांगतात की मी दहा वर्ष काय केलं वाहणार असतात आता चौदा से अच्या अच्या ते चोवीस दहा वर्ष त्यांचं राज्य होतं महाराष्ट्रात असो त्या देशात असो आणि ते हिशोब हिशोबवाद्याकडं वाटतात त्याचा अर्थ काय हा त्याच्या आधीची दहा वर्ष मी सांगू शकते मनमोहन सिंगाच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं आणि त्याच्यामध्ये त्या सरकारने अनेक वेग कार्यक्रम घेतले त्याचा प्रश्न विचारला तर आम्ही केव्हाही सांगू शकतो साहेब अनेक वर्ष रामराजे नाईक निंबाळकरांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे माड्यामध्ये काल उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ आहेत किंवा चौक रघुनाथ हे आपल्या आलेले आहेत संजीव आपल्याबरोबर येणार आहेत का आणि रामराजे परत स्वगृही परततील असं आपल्याला वाटतं का माझं काही कोणाशी वर्ग झालं नाही काल अकुलीला रघुनाथ राजे आले होते आणि त्यांनी सांगितलं की फलटण या परिसराचा मतांचा पाठिंबा हा आमचे जे उमेदवार ठरतील त्यांना राहील आणि ते होईल आमचे सगळे सहकारी हे विविध काम करते हे त्यांनी सांगितले नावं सांगितली नाही तर ठीक आहे त्यांची इच्छा आहे आणि त्यांची मानसिकता स्वच्छ दिसते उद्याचा उद्याचाच अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरत आहेत मात्र अद्याप महायुतीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही हे अनेक दिवस झालं त्यांना ताटकळत ठेवलं गेलं दिल्लीला सुद्धा ते चार दिवस तिथे थांबून होते वेटिंगला ठेवलं गेलंय काय सांगा लागतं याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं काय सांगायचं म्हणजे आता राज्यांच्या आम्ही काय पहिल्यांनी काय सांगायचं त्यांची एकंदर जी काय आहे ती तुम्हाला दिसते म्हणजे उद्याचे ते उमेदवार होणार असं आम्ही तुम्ही जे काही लिहिता थांबतात त्याच्यावर दिसते पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हाला सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या उद्देश लोकांच्याच असता बघायला नाही राष्ट्रवादीच्या पालिकेला राहिला नाही असं आमदारांनी वक्तव्य केलं आहे त्यांना काय सांगतो ठीक आहे ना त्यांचं उत्तर त्यांचे मालिकेला राहील का नाही असं आहे की सातारचे लोक होता नेहमीच पाठीवर दिसतात मागच्या लाईझेशन होत तिथं तुम्ही सगळे फायदे सातारच्या जनतेने काय करून दिलं आणि या वेळेला एक गोष्ट असे की महाविकास आघाडी त्याविषयी जे निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती लोकांचा अनेक पक्षांचा पाठिंबा होता यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल शेतकरी काम पक्ष असेल किंवा राज्या पार्टी असेल किंवा शिवसेना असेल हे सगळे जेव्हा भावना या निवडणुकीत उतरले तर त्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण नियोजित आणली पाहिजेत आणि एक एक जागा वर्जिनची कमी केली पाहिजे आज वर्जिनची शक्ती वर्जिनशील संसदेशी सारख्या ही कमी होता ही राष्ट्रीय गरज आहे साहेब बारा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम गडकरी यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि गेल्या तीन दिवसामध्ये जयशील मोदी यांचा जसा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्यापासून विशेष विमान नाही जयकुमार गोरे सिंह नाईक नेमकं नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराज सांगतात आज जे सकाळी उत्तम जानकर यांना नागपूरला घेऊन गेले त्यात उत्तम जानकर हे संध्याकाळी निर्णय जाहीर करणार आहेत की बीजेपी बरोबर जायचं की मोठे पटना पाठी घेऊन उत्तम जानकर घेऊन गेले विमानात जातात स्पेशल विमान करून जातात ते नागपूरला रणजितसिंह नाईक रणजित सिंह नाईक निवड

ते खासदार आपले आहेत आमदार पण भरपूर आपल्याला दिले म्हणाल तसे अजून प्रोजेक्ट मोठे सातारा जिल्ह्याला <laughs> आलेले आहेत नोकरी धंदा नाहीत आपलाच राष्ट्रवादी खासदार इथे निवडून आलेले आता काय लोकांपासून घेऊन जाणार तुम्ही काय अजेंडा घेऊन जाणार लोकांना आम्ही सांगतो काय करत असते तुम्ही खाले वेगळे तुम्ही जे आमचे वेगळ्या फाटून दिले तुम्ही त्याचा फरफार मागा तिथले रेकॉर्ड मागा प्रत्येक गोष्टीमध्ये जागृत करायची भूमिका राज्याची भूमिका सहसा स्वतःचा प्रतिनिधी स्वतःचं दुखण मानतो पण राज्याच दुःख साहेब सगळीकडं दुष्काळची परिस्थिती आहे सर्व राजकीय नेते मंडळी प्रचारात व्यस्त आहेत मात्र दुष्काळ हा मुद्दा असू शकत नाही प्रचारात दुष्काळ हा मुद्दा नक्की आहे आम्ही लोकांनी सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारकडं हा प्रश्न मानलेला आहे किंवा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे अचासह आहे त्यामुळे काही गोष्टीचे निर्णय जाहीर करायला मर्यादा दिसते आम्हा लोकांना वाजून ठेवा पण त्या लोकांना दाखवा जनावरांना चाला द्या त्यातील त्यांची गरज असेल ते द्या काही वेळात फेऱ्याचा फाळण्याचे प्रश्न त्याची भूष्टता करा था। हा आग्रह आम्ही लोकांनी केंद्र सरकार राज्याकडून केलेला आहे आणि जाता येता आम्ही त्याचा फार्शुभावसुद्धा करतो व्हीव्हीपॅटचा जर निकाल आला आणि जर स्लिपा मोजायला लावला तर भारतामध्ये हे जे सगळे चित्र आहे जे आता चार सो पार चार सो पार तीन सो पार चालले ते चित्र बदलू शकेल असं वाटतं आपल्याला असं मी काही त्याचा खोलगा जाऊन अभ्यास केले नाही दोन तीन लोकांनी आम्हाला प्रेझेंटेशन दिलं आमचे एक सरकारी असे सदस्य हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते त्यांचं नाव दिग्विजय सिंग आणि काही लोकांनी या आत्ताची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या संबंधी चिंता वाचावी अशा प्रकारचे प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि याच्यात काळजी घेण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं अनेक लोक सांगतात पण त्याच्यासंबंधीचं तांत्रिक ज्ञान मला स्वतःला नाही पण एक चर्केला जागा आहे असं दिसतं त्या महायुतीचे तीन मेळावे झाले सातारा जिल्ह्यामध्ये त्यामध्ये अजित पवार गट कुठेही सक्रिय असताना दिसत नाही अजित पवार गटातील काही मतदार कार्यकर्ते ते पवार गटाला मतदान करण्याची शक्यता वाटते का असे की आमची जी आघाडी आहे त्या आघाडीच्या उमेदवारांना साधारणतः सा, जो म्हणजे आस्था घेणारा घटक आहे त्या सगळ्यांचा पाठिंबा पावसातले सगळे आपण चूक दुरुस्त करा म्हणून आवाहन होतं जिल्ह्यातल्या जनतेला आता उमेदवारी अर्ज भरून आलाय आपण आता काय आवाहन करावं जिल्ह्यातल्या मागच्या वेळी आपण आवाहन केलं चूक दुरुस्त करा लोकांनी चूक दुरुस्त केली

तिथं अजित पवारांनी काही भाषण केलं त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं की मला निवडून दिलं हां त्यांना स्वतः निवडून दिलं ताईंना निवडून दिलं आता सुनाईना निवडून द्या आणि देत असताना त्यांनी आणखी काही वाक्य वापर हां तर त्याच्यासंबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं

केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दरामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि खर्चेचा याची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्याला सातत्यानं फारकुरावा त्याचा केलं आणि हे झाल्यामुळं आम्हा लोकांचे या महिलांसाठी वाढायचा दृष्टिकोन तिची सौंदर्य स्वराचा आणि हा स्वरा करण्याचा आहे हे स्वस्त होतं त्यामुळे कारण नसताना एखाद्या शब्दावरने त्याची वेगळं वाचांचा फायदा कधी केला त्या तो काही फार नियुक्ती खरा नाही साहेब अजित पवारांनी असा आरोप केला होता की म्हणजे शिवतरा दिवस होते केला की त्यांना रात्र फोन की तुम्ही म्हणून त्यांचा रोग आपल्याकडे होता दुसरी कॅन्सर असेल समजा असेल आम्हाला एखाद्या वेळेला फायद्याचं असेल तर त्याला आम्ही जर सेवाने सांगितलं तर त्याच्यात काही चुकीच आहे साहेब महाराष्ट्रामध्ये सध्या तुमच्या विषयीचं वातावरण खूप इमोशनल आहे विशेषतः कालच्या मोर्ते पाटला प्रवेशानंतर सुद्धा वातावरण खूप बदललंय तुम्ही सुद्धा तसं हे केलं असं सगळं पाहताना महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीला किती जागा मिळतील आज सर्व सर्व मी हे बघतोय मागच्या वेळेला आम्हा लोकांना सगळ्या आम्हाला म्हणजे सगळ्या विरोधकांना सगळ्या मिळून पाच किंवा सहा जागा मिळाल्या होत्या चार आम्हा लोकांना मिळाली एक काँग्रेसला मिळाली पाच आणि एक की औरंगाबादची एम आय एम सहा सहा जागा ह्या सगळ्या राज्यात मिळाल्या होत्या यावेळेला हा एकंदर जागेचा सात टक्के सत्तर टक्के जागा मिळाल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही हा म्हणून भाव दिसतो सगळीकडे विशेषतः विदर्भामध्ये विदर्भ हा गेल्या अनेक वर्षाचा आमचा अंदाज आहे की हा त्या दिवस नाही काँग्रेसचा इंदिरा गांधींच्या पासून सातत्यानं काँग्रेसचा सफल करणारा विभाग अलीकडच्या काळामध्येच त्याचं वजन होतं आजचा आमचा अजून विषय असं आहे की जी एकंदर राज्यात आम्हाला सगळ्यांची परिस्थिती सुधारली त्याच्यामध्ये विदर्भातल्या काँग्रेस पक्षाचं तिथं हे अधिक अनुकूल होईल आणि त्याचा परिणाम हा एकंदर राज्यावर दिसेल करते जरांगे पाटील आता काही भागात आहेत आव्हान करतायत की उमेदवार पाडा पक्ष कुठल्याही पक्षाचे पाडा म्हणतात पण त्यांचा एक मुद्दा येतोय आहे की ज्यांनी लाठीचार्ज केला आपल्या आई बहिणींची डोके फोडली त्यांना ते लक्षात घेऊन मतदान करा तर त्या आव्हानाचं काय फरक पडेल राज्यात असं वाटतं नाही काही नरास गेलं असतो तिथेच जाळण्यात लोकांच्याच एक राळ आहे असा जाळण्या आणि जळ यांच्या उर्देश आहे आहे असं जाणून की असा असा किती व्यवहारांच्या वेळी आज मी सांगू शकतो जाणीवपूर्वक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न होऊ शकेल या अनुषंगाने राजकीय दर्जा मेंटेन व्हावा राजकारणाचा या अनुषंगान आपण आपल्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या काही सूचना वगैरे देणार आहात की कसे शिवसेना आणि आघाडीच्या नेतृत्वांच्या ज्या बैठका झाल्यात त्या सगळ्या बैठकामध्ये विशिष्ट कार्यक्रम आणि एक निश्चित अशा भारताचं उद्दिष्ट हे थेट निवडणुकीला सामोरं जायचं आणि ते जात असताना सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करायचे हे सूत्र आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचा निवडणुकीचा अभिषेक असेल माझी त्यांची काय फारशी वेळ नाही आणि मी सगळीकडे फिरत असतो मला माहिती नसत सगळी त्यांना एकदा घेतलो सुरुवातील त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं सुरू केलं तर त्यांचा प्रश्न समजून घ्यायचा असत पुन्हा माझी त्यांची भेट नाही राष्ट्रवादीचे आजचे दिन घेतात असं म्हणायला साधारणत राष्ट्रवादीच नाही पण सगळ्या सुविधांनी लोकांना चांगली देवी दिसतं आणि इच्छेचा असतात आम्ही आढावा केली शिक्षाबद्दल लोकांच्याच असता दिसते स्वतंत्र भूमिकेमुळे राष्ट्रवादीवर आपलं आघाडीवर काय फरक पडेल का वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र भूमिका लढत आहे तर त्यांच्या या भूमिकेमुळे तुमच्यावर काय परिणाम होईल का आघाडीवर आमची इच्छा आहे त्यांनी आम्हाला लोकांच्या यावं तसा फर केला आणि अजूनही करायची आमची चिन्ह आहे पण आहे आणि दुसरं जे पक्ष परिणाम होईल असं त्याच्यासाठी इलेक्शन कमिशनच्या खरं आणि काल काल तास आमच्या महिना आणलेले त्यांचा निकाल लवकर लागेल मोदी परिवर्तन झालं असेल ते होत असं असत त्यांचं गेल्या अनेक वर्षाचा अनुभव बघितला तर त्याविषयी स्थिती त्यांना योग्य असते त्या संबंधी आपण मांडत असतात ते थँक्यू थँक्यू